Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे जे आहे मी माहेरी गेली होती त्यावेळेचा व्हिडिओ आहे, त्याला जवळपास एक महिना झाला. तर हा व्हिडिओ पण राहिलाच होता टाकायचा, तर म्हटलं चला टाकूया. आणि रात्री जेवण वगैरे केल्यानंतर माझे मिस्टर आणि माझी भाची, तर मी हे तिला बड्डे गिफ्ट दिलं होतं, ते ती त्यांना दाखवते आहे, मला आत्याने हे गिफ्ट दिलं म्हणून. तर त्यानंतर ती त्यांना खेळूनसुद्धा दाखवते, म्हणजे ते कसं यूज करतात, कसं वापरतात. आणि यांना ह्या गोष्टीचा खूप इंटरेस्ट आहे, म्हणजे लहान पोरांमध्ये खेळायला पण आवडतं. आणि ती आता आमच्या घरामध्ये लहानच आहे आणि एकुलती एकच आहे मुलगी, मला तर मुलगी नाही आहे, तीच आमची लाडाची आहे. तर त्यांच्या तिच्यासोबत ते सुद्धा खेळत आहे आणि तिने एक दोन तीन गेम त्यांना खेळून दाखवले की ते कसं खेळतात. तर ती म्हणली आपण खेळू, कोण जिंकतं बघूया. तर त्यांना माहितीच नाही मी त्यांचा व्हिडिओ करते, ते मस्त आपापले खेळत आहे दोघंजणं. आणि नंतर परत ती बघा हे सांगते त्याला, एक ती एक डाईस असतं त्याच्यामध्ये छोटंसं, तर ते असं टाकावं लागतं आणि त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे. तर ते कलर ऑप्शन जे कलर येईल ना त्यातली एक पट्टी काढावी लागते, म्हणजे एक ते आहेत ना त्याचं मला आता सांगता नाही येते, हे बघा हे असे, तर हे एक एक काढावं लागतं त्या कलरचं. नंतर हा एक दुसरा गेम आहे, म्हणजे एक जर ढकललं तर हे सगळेचे सगळे असे मस्त एक लाईनमध्ये पळतात. पण तिने थोडंसं रॉंग लावलं होतं तर ते तिथपर्यंतच पडलं. ते तिने मला जेव्हा करून दाखवलं होतं तेव्हा अगदी मस्त पूर्ण करेक्ट. आता ती तिच्या तिच्या हातानेच पाडते ती, नाही तर छान पडत होतं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे रिटर्नचं तिकीट होतं मुंबईला यायचं, तर आम्ही ट्रॅव्हलने आलेलो आणि मिस्टर मस्त झोप काढताय का मोबाईल बघताय, हा मोबाईलच बघताय. आणि मी मस्तपैकी पाऊस येत होता तर पावसाची मजा घेतच आम्ही आलो आणि सकाळी सकाळी पोहोचलो, म्हणजे संध्याकाळी सातला बसलो तर सकाळीच पोहोचलो सातला. तर इथे वातावरण तर पावसाचं आहे, खूप छान वाटतं आहे. तर पोहोचल्यानंतर घरी पण मग आल्या आल्या काय झालं की गरमी तर होतीच, पाऊस एवढा नव्हता. तर आल्यानंतर ए सी थोडासा खराब होता, तर त्याला रिपेअर करायला बोलवलेलं, पण त्याने थोडं मोठंच काम काढलं जरा, तर तो घेऊन जायचं म्हणत होता. तर आम्ही त्याला मना केलं की घेऊन नको जाऊ, काय करायचं ते इथे करा. घेऊन गेलं म्हणजे मग झाला सत्यानाश वस्तूचा. तर त्यासाठी मग आम्ही म्हटलं की इथेच करा. तर त्याने इथेच एक दीड तास लावला करायला. त्यानंतर मग गावावरून आली, पहिलेच थकलेली होती. त्यानंतर हे एक काम काढलं, म्हणजे घर साफ केल्यानंतर पुन्हा हे ए सीचं त्यांनी घरात घाण करून ठेवली, परत मला तेवढं साफ करावं लागलं. तर असं आहे. त्यानंतर एक दोन दिवसांनी आला एकदम खूप सारा पाऊस, एवढा पाऊस की बघा तुम्ही आता हे गाडीचे टायर म्हणजे आत कंपाऊंडमध्ये एवढं पाणी शिरलं, बाहेर तर गुडघ्यापर्यंत होतं गेटच्या बाहेर पाणी, आणि आतमध्ये पण हे पाणी जवळपास संध्याकाळपर्यंत होतं. आणि सं सकाळी सकाळी संडेलाच सहाला वॉचमॅननी गाडी धुतली तर तो बोलला एवढं तर पाणी होतच नाही अजिबात, हे पाणी दोन तासामध्ये एवढं भरलं. आणि त्याच्यानंतर मग जो तो आपल्या आपल्या गाड्या सांभाळण्यात, तर गाड्यांचे जवळपास अर्ध्या चाकं बुडालेली, इतकं पाणी. आणि आमच्या पायऱ्यांपर्यंत खाली तुम्ही बघू शकता, हे बघा थोडंसंच पाणी वर यायचं बाकी होतं. तर एवढा पाऊस पडला सुरुवातीला. तर असंच असतं मुंबईमध्ये, एकदा चालू झाला ना पूर येईपर्यंत पाऊस पडतो. तर मग चला म्हटलं आता पाऊस येतोच आहे, तर मग मी बनवले होते त्यांच्यासाठी गरमागरम भजे आणि त्यांनी भजे खात खात बाहेर मस्त मजा पण बघितली पावसाची, पण जीव खालीवर पण होत होता. त्यानंतर हे पाणी जवळपास संध्याकाळीपर्यंत कमी होत नव्हतं. ते हा हा आमचा बाहेर जाऊन आला की बाहेर गेटच्या बाहेर किती पाणी आहे, तर त्याचे गुडघ्यापर्यंत पाणी होतं. तर अशा प्रकारे गावावरून आल्यावर एवढी हालत खराब झाली. खराब म्हणजे हे असं सगळं आल्यानंतर पण म्हणजे पाऊस चालू होऊन गेला तोपर्यंत मी म्हणजे गावालाच होती, कारण लग्न वगैरे होते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि आता बघा थोडंसं पाऊस कमी झाला आहे, तर सगळे बाहेर निघताय, बघताय आपल्या गाड्यांना काय प्रॉब्लेम वगैरे तर नाही. तर प्रत्येकाचा आता एवढ्या ह्याच्याने आपण गाड्या वगैरे घेतो आणि हे पावसामध्ये काय खराब झालं, कारण उद्या सगळ्यांचं ऑफिस टाईम, ड्युटीचा टाईम सगळ्यांचा होता, तर गाडी खराब नको व्हायला, उद्या लेट नको व्हायला, त्यासाठी सगळे चेक करता. आणि आमचा हा बघा आता इतकं पाणी कुठे कमी झालं दुपारच्या वेळी, दुपारी म्हणजे तरी तीन चार वाजेपर्यंत, तरी पण अजून दिसतंच आहे पाणी. पाय तर बुडलेच आहे पाण्यामध्ये थोडे खालचे. आणि हा आपल्या चैनला काय करतोय, बुलेटच्या आपल्या उद्याची सोय करतोय तो कॉलेज जायची, की उद्या जायला नको गाडी वगैरे बंद पडायला, तर चेक करून बघतोय तो काय झालंय नेमकं. असं आहे इथला मुंबईचा पाऊस. म्हणजे पाऊस येत नाही येत नाही येत नाही आणि आला ना तर पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस सूर्यदेवाचं दर्शन होत नाही. जरी सूर्य दिसला तरी एक पाच दहा मिनिट दिसेल आणि पुन्हा ते पावसाला सुरुवात होणारच म्हणजे होणारच. तर असं असतं. तर नंतर तर नको नकोसा वाटतो पाऊस. आता हा किती वेळेचा काय करतो आहे त्याच्या गाडीला, तर मी पण त्याचा व्हिडिओ बनवतच बसली, म्हटलं बघूया काय करतो आहे, तर त्याचं काही ना काही चालूच आहे काम. त्यानंतर जे आहे आता पण बघा तुम्ही किती पाऊस म्हणजे पाणी आहे अजून थोडं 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 कमी होतं आहे अगदी. जवळपास रात संध्याकाळी पूर्ण सहा सातला पूर्ण अगदी क्लीन झालं, म्हणजे क्लिअर झालं पाणी, पण बाहेरचं जे होतं ते होतंच. त्यानंतर मी बरेच दिवस झाले मॅगडीचं काही खाल्लं नव्हतं, गावी गेली होती, दीड दोन महिने झाले. तर म्हटलं श्रावण पण लागून जाईल, श्रावणाला वेळ होता पण तरी पण म्हटलं थोडंसं खाऊन घ्यावं खाऊन घ्यावं म्हणजे मला किराणा आणायचा होता, कारण गावावरनं आल्यावर मी क म्हणजे जायचं होतं म्हणून कमीच भरलेलं, आणि आल्यानंतर तर लागतंच लागतं. तर म्हटलं चला मॅगडीला गेलेलो, मग तिथे थोडंफार खाल्लेलं बर्गर वगैरे. आणि घरी आल्यावर तर स्वयंपाक बनवावाच लागतो. तर असा गेले माझे हे जे दोन तीन दिवसाचे व्हिडिओ आहे, छोटे छोटे क्लिप, जसं मला टाईम भेटला तसं केलं. आणि आता खाऊन मी मस्त मजा करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.